श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये आपण पंचवीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर या आठवड्याचे साप्ताहिक राशीभविष्य पाहणार आहोत. या आठवड्यात उत्पत्ती एकादशी आणि दर्श अमावस्या येत आहे. याचा तुमच्या राशीवर कोणता परिणाम होणार आहे हे आपण पाहणार आहोत. यासोबत राशीनुसार शुभमंत्र आणि शुभरंग मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे कमकुवत ग्रहांना बळ मिळेल आणि तुमच्या या आठवड्यातील समस्या, अडचणी यातून काही ना काहीतरी मार्ग निघत राहील. या व्हिडिओमध्ये आपण तुमची नोकरी, करिअर, व्यवसाय, आरोग्य, कुटुंब, शिक्षण, नातेवाईक, प्रेमजीवन या संबंधीही जाणून घेणार आहोत माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. पंचवीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य पाहण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या श्रीदत्त फलज्योतिष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने गुलाबी व सोनेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम चराचराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मेष राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यात अतिशय चांगल्या पद्धतीने आपले काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा, तरच अपेक्षित यश मिळू शकेल. जर तुम्हाला कोणताही मोठा निर्णय घ्यायचा असेल तर तुमच्या शुभचिंतकांचा सल्ला नक्की घ्या. नोकरदार लोकांची नोकरीच्या ठिकाणी प्रतिष्ठा वाढेल. तुमचे वरिष्ठ तुमच्यावरती कामाची एखादी महत्त्वाची जबाबदारी सोपवतील, जी तुम्हाला तुमच्या बुद्धिमत्तेच्या, तुमच्या कौशल्याच्या जोरावर पूर्ण करावी लागणार आहे. व्यावसायिकांनी पैशाचे व्यवहार करताना अत्यंत सावधगिरी बाळगणे खूप गरजेचे आहे. सर्व कागदपत्रे वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, अन्यथा तुमच्या समोर अनेक अडचणी उभ्या राहतील. नातेसंबंधाच्या बाबतीत हा आठवडा तुमच्यासाठी चढ उताराचा असणार आहे. तुम्हाला तुमचे वैवाहिक जीवन आणि प्रेमसंबंध चांगले ठेवण्यासाठी जोडीदारावर तुमची मते लादण्याऐवजी त्याच्या भावना आणि त्याच्या अपेक्षा समजून घेण्याचा प्रयत्न करा. या आठवड्यात तुमचे आरोग्य सर्वसाधारण असणार आहे. आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील, वेळीच औषधोपचार घ्या. विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाने वेळापत्रक बनवून त्या पद्धतीने अभ्यास केल्यास अपेक्षित यश मिळेल.
वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने निळा व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम क्षितिश्वराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा शुभ फलदायी असणार आहे. तुमची नियोजित कामे वेळेवर तुम्ही पूर्ण करू शकाल, त्यामुळे तुम्ही खूप आनंदी असाल. तुमच्यामध्ये एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा तुम्हाला पाहायला मिळेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. नोकरदार लोकांना चांगले यश मिळू शकते. तुमचे पद आणि प्रतिष्ठा वाढल्याने कामाच्या ठिकाणी आणि घरामध्ये तुमचा आदर वाढेल. वरिष्ठ आणि कनिष्ठांचे चांगले सहकार्य तुम्हाला मिळेल. व्यवसायामध्ये अपेक्षित नफा मिळण्याचीही शक्यता आहे. कामानिमित्त केलेले प्रवास फायदेशीर ठरतील. एखाद्या धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याची संधीही तुम्हाला मिळेल. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी पूर्णपणे अनुकूल आहे. वैवाहिक जीवन आणि प्रेमसंबंधामध्ये गोडवा राहील. तुमच्या मुलांबद्दल तुम्हाला आदर वाटेल. या आठवड्यात आरोग्य चांगले असेल. नियमित योगासने आणि व्यायाम याकडे दुर्लक्ष करू नका. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने राखाडी व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम दैत्येश्वराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा शुभ असणार आहे. तुमची रखडलेली कामे वेळेवर तुम्ही पूर्ण करू शकाल. शुभचिंतकांचे उत्तम सहकार्य तुम्हाला मिळेल. या आठवड्यात तुम्ही घेतलेल्या निर्णयाचे कौतुक होईल. तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. कामाच्या ठिकाणी एखादी महत्त्वाची जबाबदारी तुमच्यावरती येईल. व्यावसायिकांना व्यवसायामध्ये चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. तसेच व्यवसायाचा विस्तार करण्याचा विचार करत असाल तर त्या पद्धतीने योजना अंमलात आणण्यास काही हरकत नाही. या आठवड्यात जमीन, घर, वाहन याची खरेदी विक्री तुम्ही करू शकाल. वडिलोपार्जित संपत्ती मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. या आठवड्यात नातेसंबंध चांगले राहतील. जोडीदारासोबत आनंदाने वेळ घालवण्याची संधीही तुम्हाला मिळेल. विवाह इच्छुकांचे विवाह जुळण्याची शक्यता आहे. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी असेल. आरोग्याच्या किरकोळ तक्रारी तुम्हाला जाणवतील, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. उच्च शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना एखादी चांगली संधी चालून येईल.
कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने पांढरा व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सूरश्रेष्ठाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात कर्क राशीच्या व्यक्तींना यशाच्या अनेक संधी मिळतील. बऱ्याच दिवसांपासून तुम्ही नोकरीच्या शोधात असाल तर एखाद्या प्रभावशाली व्यक्तीच्या मदतीने तुम्हाला एखादी चांगली संधी मिळेल. तुमच्या आळशीपणामुळे किंवा तुमच्या अहंकारामुळे कोणतीही संधी हातातून जाऊ देऊ नका. कोणत्याही परिस्थितीत खूप विचारपूर्वक पावले उचला. प्रत्येक काम अधिक चांगल्या पद्धतीने आणि वेळेत कसे पूर्ण करता येईल याचा विचार करा. या आठवड्यात तुम्ही समोरच्याशी काय बोलताय आणि त्याच्यापर्यंत नेमके काय पोहोचते आहे याची काळजी घ्या, अन्यथा लोक तुमच्या म्हणण्याचा, बोलण्याचा चुकीचा अर्थ लावू शकतात. या आठवड्यात एखाद्या प्रिय व्यक्तीची भेट होण्याची शक्यता आहे. घरामध्ये एखादा धार्मिक कार्यक्रम पार पडेल. तसेच एखाद्या धार्मिक ठिकाणालाही तुम्ही भेट देऊ शकाल. प्रेमसंबंध टिकवून ठेवण्यासाठी कोणत्याही प्रकारची घाई गडबड करू नका. आपल्या जोडीदाराशी जास्तीत जास्त प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न करा. नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी लोकांच्या पाठीमागे त्यांची टीका करू नका, मस्करी करू नका किंवा त्यांची थट्टाही करू नका, अन्यथा नातेसंबंध दुरावण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त वेळ अभ्यासासाठी देणे खूप गरजेचे आहे. या आठवड्यात तुम्हाला पाठदुखीचा त्रास होण्याची शक्यता दिसत आहे, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि औषधोपचार घ्या. सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने सोनेरी व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम महाबलाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. या आठवड्यात तुम्हाला काही कामांमध्ये थोड्याशा अडचणी जाणवतील, तर काही कामे लवकरात लवकर पूर्ण होतील. या आठवड्यात व्यावसायिकांसमोर खूप मोठे चढउतार असतील. बाजारपेठेमध्ये प्रतिष्ठा टिकवून ठेवण्यासाठी एखाद्या मोठ्या स्पर्धेलाही तुम्हाला सामोरे जावे लागेल. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला पैशाची चणचण भासेल. हंगामी आजाराचा जास्त त्रास होण्याची शक्यता आहे, त्यामुळे वेळीच औषधोपचार घ्या. अजिबात हलगर्जीपणा करू नका. आरोग्याची विशेष अशी काळजी तुम्हाला या आठवड्यामध्ये घ्यावी लागणार आहे. तुमचे शुभचिंतक आणि कुटुंबातील व्यक्तींचे तुम्हाला चांगले सहकार्य मिळेल. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांच्या रागाला अजिबात बळी पडू नका.
विरोधकांपासून थोडेसे सावधच राहा. तुमच्या कोणत्याही योजना अजिबात उघड करू नका, तरच तुम्ही अपेक्षित असे यश मिळवू शकाल. जोडीदाराकडून जास्तीच्या अपेक्षा करू नका, अन्यथा नात्यामध्ये कटुता येण्याची शक्यता दिसत आहे. वैवाहिक जीवनात थोडेफार वादविवाद असले तरी तुमचा जोडीदार तुमच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभा असेल. विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाने गट चर्चा करून त्या पद्धतीने अभ्यास केल्यास अपेक्षित यश मिळेल. कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीने हिरवा आणि निळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम कालिशाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कन्या राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यात खूप सावध राहणे गरजेचे आहे. तुम्हाला तुमचे काम खूप विचारपूर्वक आणि वेळेवर पूर्ण करावे लागेल, अन्यथा तुमचे आर्थिक नुकसान होऊ शकते. तुम्हाला कामाचे योग्य असे नियोजनही करावे लागेल आणि त्या पद्धतीने कामे पूर्ण करावी लागतील. व्यावसायिकांनी आपल्या कागदपत्रांच्या बाबतीत कोणताही निष्काळजीपणा करू नये. तसेच कोणत्याही सरकारी नियमाचे उल्लंघन आपल्याकडून होणार नाही याची जास्तीत जास्त काळजी घ्यावी, अन्यथा तुम्हाला मानसिक आणि आर्थिक समस्या भेडसावतील. नोकरदार व्यक्तींनी आपल्या वरिष्ठांच्या आणि कनिष्ठांच्या भावनांचा आदर करावा. आठवड्याच्या शेवटी काही मोठे खर्च तुम्हाला करावे लागतील, ज्यामुळे तुमचे तयार बजेट बिघडण्याची शक्यता आहे. या आठवड्यामध्ये खूप सावधगिरीने वाहन चालवा, अपघात होण्याची दाट शक्यता दिसत आहे. तुमचे शुभचिंतक तुमच्या कठीण काळात तुमच्यासोबत अगदी खंबीरपणे उभे असतील. तुमच्या जोडीदाराची तुम्हाला उत्तम साथ मिळेल. प्रेमसंबंधामध्ये कोणत्याही विषयावरून मतभेद होणार नाहीत याची विशेष काळजी घ्या. आठवड्याच्या शेवटी मित्राच्या मदतीने नात्यातील गैरसमज दूर करू शकाल, त्यामुळे नातेसंबंध पुन्हा सुरळीत सुरू राहतील. या आठवड्यात हंगामी आजाराचा त्रास जाणवण्याची शक्यता आहे, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. विद्यार्थ्यांनी अवघड विषयांच्या जास्तीत जास्त सराव प्रश्नपत्रिका सोडवून परीक्षेमध्ये आपल्याला अपेक्षित असे यश कसे मिळवता येईल याकडे विशेष लक्ष द्यावे. तूळ राशी. या आठवड्यात तूळ राशीने निळा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम वशिष्ठाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. तूळ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. या आठवड्यात तुम्हाला तुमचा वेळ व पैसा याचे योग्य असे नियोजन करावे लागेल, तरच तुम्ही तुम्हाला येणाऱ्या अडचणीतून, समस्येतून मार्ग काढू शकाल. आठवड्याच्या सुरुवातीला कुटुंबातील वादविवादामुळे तुम्ही चिंतेत असाल.
घरातील प्रिय व्यक्तीसोबत काही मुद्द्यांवरून मतभेद होऊ शकतात. कुटुंबातील व्यक्तींचे अपेक्षित असे सहकार्य न मिळाल्याने तुम्ही थोडेसे उदास असाल. वैवाहिक जीवनातही काही मुद्द्यांवरून मतभेद होण्याची शक्यता दिसत आहे. त्यामुळे आपल्या वागण्यावर आणि बोलण्यावर तुम्हाला नियंत्रण ठेवावे लागेल. कामामध्ये कोणत्याही प्रकारचा निष्काळजीपणा अजिबात करू नका, अन्यथा वरिष्ठांच्या रागाला तुम्हाला सामोरे जावे लागेल. हा आठवडा आरोग्यासाठीही थोडासा प्रतिकूलच आहे. अशा परिस्थितीत कोणताही आजार उद्भवल्यास त्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. वेळीच औषधोपचार घ्या. आर्थिक दृष्टिकोनातून हा आठवडा थोडासा प्रतिकूलच आहे. अनावश्यक गोष्टींवर पैसे खर्च केल्यामुळे तुमचे बजेट बिघडेल. प्रेमसंबंध आणि वैवाहिक जीवन आनंदी ठेवण्यासाठी प्रेमाचे प्रदर्शन करू नका. आपल्या जोडीदाराच्या भावनांचा आदर करा. विद्यार्थ्यांचे अभ्यासापासून लक्ष विचलित होण्याची शक्यता दिसत आहे. तरी सुद्धा एकाग्रतेने तुम्ही अभ्यासाकडे लक्ष द्यावे तरच अपेक्षित यश तुम्हाला मिळू शकेल. वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीने लाल व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम गणनाथाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृश्चिक राशीसाठी हा आठवडा शुभ फलदायी असणार आहे. या आठवड्यात तुमच्या नातेवाईकांसोबत आनंदात वेळ घालवाल. कामाच्या ठिकाणी वातावरण अनुकूल असेल. वरिष्ठ आणि कनिष्ठ दोघांचेही उत्तम सहकार्य तुम्हाला मिळेल. तुम्ही केलेले प्रयत्न यशस्वी होतील. तसेच तुम्हाला तुमच्या कामात अपेक्षित असे यश मिळेल. बऱ्याच दिवसांपासून तुम्ही नोकरीच्या शोधात असाल तर या आठवड्यात तुमची इच्छा पूर्ण होईल. तुम्ही तुमचा आत्मविश्वास अजिबात कमी होऊ देऊ नका. कोणत्याही अडचणींना न घाबरता त्या अडचणी कशा कमी करता येतील याकडे लक्ष द्या, म्हणजे तुम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त फायदा होईल. व्यावसायिकांसाठीही हा आठवडा शुभ आहे. बाजारामध्ये एखाद्या योजनेत अडकलेले पैसे अनपेक्षितपणे थोड्याफार प्रमाणात तुम्हाला परत मिळतील. आठवड्याच्या शेवटी रागाच्या भरात किंवा मानसिक स्थिती ठीक नसताना कोणतेही मोठे निर्णय शक्यतो घेऊ नका, अन्यथा नंतर पश्चाताप करावा लागेल. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी प्रेमसंबंध आणि आपले वैवाहिक जीवन आनंदी ठेवण्यासाठी एकमेकांवर संशय घेणे टाळावे. कौटुंबिक वातावरण चांगले ठेवण्यासाठी कुटुंबातील व्यक्तींसोबत अनावश्यक गोष्टींवरून वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या. आरोग्याच्या छोट्या मोठ्या तक्रारी तुम्हाला जाणवतील, पण वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. व्यायाम आणि योगासनांकडे विशेष लक्ष द्या. विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांच्या साहाय्याने अभ्यासाचे योग्य वेळापत्रक बनवून त्यानुसार अभ्यास करावा, म्हणजे अपेक्षेपेक्षाही जास्त यश मिळण्याची शक्यता आहे.
धनुराशी. या आठवड्यात धनुराशीने जांभळा व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम घनश्यामाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. धनुराशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा खूप शुभ असणार आहे. खूप दिवसांपासून तुम्ही ज्या संधीची वाट पाहत होता ती संधी तुम्हाला या आठवड्यामध्ये चालून येणार आहे. तुमचे सहकारी तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरतील. कामाच्या संदर्भात केलेले प्रवास खूप लाभदायक ठरतील. बेरोजगार लोकांना रोजगार मिळण्याचीही शक्यता आहे. या आठवड्यात वडिलोपार्जित संपत्ती मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. कुटुंबातील सदस्यांशी कोणत्याही कारणांवरून वाद होत असतील तर परस्पर संवादाने ते मिटविण्याचा प्रयत्न करा. या आठवड्यात तुमचा मान आणि प्रतिष्ठा वाढेल. मुलांच्या यशामुळे घरामध्ये आनंदाचे वातावरण राहील. या आठवड्यात तुम्हाला नशिबाची चांगली साथ मिळेल, त्यामुळे सगळ्याच कामात अपेक्षित असे यश मिळत राहील. या आठवड्यात व्यवसायातही अपेक्षित असा नफा मिळेल. उत्पन्नाचे नवीन मार्ग तुम्हाला सापडतील. प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. नात्यामध्ये विश्वास वाढेल आणि तुमचे वैवाहिक जीवनही आनंदी असेल. आरोग्याच्या दृष्टीने हा आठवडा सामान्यच असणार आहे. हंगामी आजाराचा त्रास जाणवेल, त्याकडे दुर्लक्ष करू नका. वेळीच औषधोपचार घ्या. विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाने अवघड विषयांचा जास्तीत जास्त सराव करावा, म्हणजे मनासारखे यश मिळवता येईल. मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने निळा व राखाडी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम जनाध्यक्षाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मकर राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा शुभ फलदायी ठरणार आहे. या आठवड्यात तुमचे करिअर आणि व्यवसायामध्ये तुम्हाला तुमच्या नशिबाची चांगली साथ मिळेल. अपेक्षित असा नफाही तुम्हाला या आठवड्यामध्ये मिळणार आहे. तुमचे काम आणि तुमचा व्यवसाय याचा विस्तार होण्याची शक्यता दिसत आहे. त्यासाठी तुम्ही नवीन योजना अंमलात आणण्यास काही हरकत नाही. तुमचे मित्र तुम्हाला खूप मदत करतील. नातेवाईकांचेही उत्तम सहकार्य तुम्हाला मिळेल. नोकरदार लोकांसाठी हा आठवडा खूप चांगला असणार आहे. कामाच्या ठिकाणी तुमचे वर्चस्व कायम राहील. तुमचे वरिष्ठ तुमच्या कामावर खुश असतील आणि तुमच्यावर एखादी महत्त्वाची जबाबदारीही सोपवतील. व्यावसायिकांनी एखाद्या योजनेमध्ये दीर्घकाळासाठी गुंतवणूक केल्यास त्यांना चांगला नफा मिळेल. व्यवसायात अपेक्षित अशी प्रगती होताना दिसत आहे. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातूनही हा आठवडा आनंददायी असणार आहे.
कौटुंबिक जीवन आनंदी असेल. कुटुंबातील वडीलधाऱ्या व्यक्तींचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील, तसेच वैवाहिक जीवनही आनंदी असेल. या आठवड्यात तुमचे आरोग्यही चांगले असेल. फक्त आपला आहार, व्यायाम आणि योगासनांकडे तेवढे लक्ष द्या. विद्यार्थ्यांनी गट चर्चा करून अवघड विषय समजून घेतल्यास परीक्षेमध्ये याचा नक्कीच फायदा तुम्हाला होईल. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने निळा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम जयाकाराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा चांगला असणार आहे. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या जवळच्या मित्रांच्या आणि नातेवाईकांच्या मदतीने अडचणींवर मार्ग काढता येईल. जर तुमचा व्यवसाय अगदी संथ गतीने, अगदी मंद गतीने चालू असेल तर त्यामध्ये अचानक गती येण्याचीही शक्यता आहे. तुमचा व्यवसाय चांगल्या पद्धतीने सुरू होऊ शकतो. एखादी नवीन योजना किंवा एखादा चांगला बदल तुम्ही त्यामध्ये करण्यास काही हरकत नाही. बाजारामध्ये तुमची प्रतिष्ठा वाढेल, परंतु अति आत्मविश्वास बाळगू नका. सावधगिरीनेच पुढे जा. कोणत्याही योजनेमध्ये गुंतवणूक करताना आपल्या शुभचिंतकांचा सल्ला अवश्य घ्या. विद्यार्थ्यांचे अभ्यासापासून लक्ष विचलित होऊ शकते. तरुण वर्गाचा जास्तीत जास्त वेळ मौज मजेमध्ये जाईल. कोर्टामध्ये रखडलेली कामे या आठवड्यात पूर्ण होण्याची शक्यता आहे. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा सामान्य असणार आहे. या आठवड्यात कुटुंबातील व्यक्ती तसेच नातेवाईक यांच्याशी बोलताना थोडेसे सावधगिरीनेच बोला, अन्यथा गैरसमज निर्माण होण्याची शक्यता आहे. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी असेल. प्रेमसंबंधाच्या बाबतीत तुम्हाला थोडेसे सावधगिरीनेच पुढे जावे लागेल, अन्यथा गैरसमज निर्माण होतील. विद्यार्थ्यांनी अभ्यासाचे योग्य वेळापत्रक बनवून त्यानुसार अभ्यास केल्यास अपेक्षित असा फायदा होईल. या आठवड्यात आरोग्याच्या छोट्या मोठ्या तक्रारी जाणवतील तर वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या, त्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने पिवळा व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम निरंतकाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मीन राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा भरपूर यश आणि आनंद घेऊन येणार आहे. या आठवड्यात तुम्हाला तुमचे नातेवाईक आणि मित्र यांच्यासोबत आनंदाने वेळ घालवण्याची संधीही मिळेल. आठवड्याच्या सुरुवातीलाच एखाद्या धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ शकाल. प्रभावशाली व्यक्तीशी संपर्क वाढल्याने त्याचा तुम्हाला तुमच्या कामामध्ये नक्की फायदा होईल. तुमचा सन्मान आणि तुमची प्रतिष्ठा वाढेल. काही विशिष्ट कामासाठी तुम्हाला छोटे मोठे प्रवास करावे लागतील. प्रवास तुमच्यासाठी लाभदायक ठरतील. नोकरदार व्यक्तींसाठीही हा आठवडा शुभ असणार आहे. एखाद्या विशिष्ट पदावर बदली होण्याची शक्यता दिसत आहे.
ज्या गोष्टीची बराच काळ तुम्ही वाट पाहत होता ती तुमची इच्छा या आठवड्याच्या शेवटपर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या शेवटी तुमच्यावरती कामाचा जास्त ताण असेल. करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात जास्त धावपळ करावी लागेल. वडिलोपार्जित मालमत्ता मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा चांगला असेल. कुटुंबातील व्यक्ती, तुमचा जोडीदार यांच्यासोबत आनंदाने क्षण घालवण्याची संधी तुम्हाला मिळेल. तुमचे प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील, त्याचे विवाहात रूपांतर होण्याचीही शक्यता आहे. विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त वेळ अभ्यासाकडे लक्ष द्यावे. आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील त्याकडे दुर्लक्ष करू नका. वेळीच औषधोपचार घ्या आणि योगासने, व्यायाम आणि आहाराकडे विशेष असे लक्ष द्या. अशा नियमित साप्ताहिक, मासिक व वार्षिक राशी भविष्यासाठी आमच्या श्रीदत्त फलज्योतिष या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास लाईक करा. तसेच आमचे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमचे मित्र, सहकारी आणि नातेवाईक यांना नक्की शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.